आता वजन कमी करण्याचा अनेक प्रकारे माणसं बऱ्याच वेळेस औषधे घेतात, पळतात, सकाळी लवकर उठतात, उड्या मारतात, बरंचसं काही करत असतात आणि ते करणं पण चांगलं आहे. काहीच न करण्यापेक्षा तुम्ही चाललेलं बरं आहे, पळालेलं बरं आहे. परंतु शास्त्रशुद्ध पद्धतीने जर आपण अभ्यास केला तर नक्कीच आपलं जे वाढलेलं वजन आहे हे वाढलेलं वजन आपल्याला चांगल्यापैकी कमी व्हायला लागतं. मग आता हा अभ्यास मी तुम्हाला आज वजन कमी करणारा जो देणार आहे तो अत्यंत सोपा आहे. बघा, ज्यांचं वजन वाढलेलं आहे त्यांनी एक लक्षात ठेवायचं आहे की आपण ज्यावेळेस खाली बसतो आणि उठतो त्यावेळेस आपण हाताचा आधार घेऊन उठत असतो आणि बसत असतो. तर आपल्याला काय करायचं आहे की बिगर हात टेकता आपल्याला बसायचं आणि उठायचं आहे. याच्यामध्ये बसण्याचा उठण्याचा एक 3 प्रकार आहेत. तर पहिला प्रकार, दोन्ही पाय तुम्हाला जोडायची आणि सावकाश दोन्ही हात करून असं उठायचं आहे. हा झाला पहिला प्रकार. त्याच्यानंतर दुसरा प्रकार, दोन्ही हात असे तुम्हाला वर घ्यायचे, एकामेकामध्ये गुंपायचे आणि परत तुम्हाला दोन पाय जोडायचे आणि सावकाश तुम्हाला उठायचं. हा अभ्यास दुसऱ्या प्रकारचा आहे. दुसऱ्या प्रकारच्या अभ्यासामुळे आपल्याला पोटावर वाढलेली चरबी, मांडीवर वाढलेली चरबी कमी होऊन जायला लागते. अत्यंत सोपा अभ्यास आहे. तर रोज 5 ते 10 मिनिट जरी अभ्यास केला तर पोटावर वाढलेली चरबी कमी होणार आहे. परंतु सुरुवातीला तुम्हाला उठता येणार नाही तर सराव करा, दोन्ही हात असे घ्या, बरोबर पाय जोडायचा प्रयत्न करा. तुम्हाला उठता येणार नाही, पुन्हा प्रयत्न करा, पुन्हा सावकाश असं जर प्रयत्न करत राहिले नेहमी नेहमी तर तुम्हाला प्रयत्न करत करत असताना तुम्हाला पोटावर वाढलेली चरबी, मांडीवर वाढलेली चरबी कमी होणार आहे. अत्यंत सोपा अभ्यास आहे हा वजन कमी करण्याचा. तर मला विश्वास आहे जरूर तुम्ही अभ्यास करा आणि आपल्या पोटावर वाढलेली चरबी, मांडीवर वाढलेली चरबी, कमरेवर वाढलेली चरबी, त्यामुळे होणारे जे अनेक प्रकारचे विकार आहेत, BP असेल, शुगर असेल, तुम्हाला बसायला येत नाही, उठायला येत नाही, अतिवजन वाढलं तर पोट पण साफ नाही होत, अशा अनेक समस्या उद्भवतात. तर ते कमी करण्यासाठी हा जरूर अभ्यास करा आणि ह्या वेगवेगळ्या समस्या ज्या आहेत त्याच्यातून मुक्त व्हा. तर परत एकदा आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया. ओ.